265.
265 जाते. आपलं मल्टीप्लायर तंत्रज्ञान याचा वापर तुम्ही करताय, तर ते कशा पद्धतीने करता आणि रासायनिक खतांचा सुद्धा वापर तुम्ही ह्या शेतीला केलेला आहे, तर आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगू शकता का की तुम्ही कसा वापर केलेला आहे?
हो सर, याची लागवड आहे ना आपण 4 जून 2024ला केलेली आहे.
हां
त्यानंतर तुम्हाला सांगा, सुरुवातीला आपण आता दोनदा मल्टीप्लायर आणि रासायनिक खताबरोबर दिलेले आहे.
हां, बरोबर.
आता तुम्ही पाहिले की 24-22 कांड्यावरती ऊस आहे.
हां
याची जमिनीत म्हणजे नाही का आपण याच्या आधी जे कांदे लावले होते त्याला पण एकरी 2 किलो आपण मल्टीप्लायर वापरलं होतं.
हां, बरोबर.
याच्यात एकदा स्प्रेसाठी नाही का आपण याला मल्टीप्लायर घेतलेलं आहे खास म्हणजे याचे 4 वेळा स्प्रे केलेला आहे आपण याला.
हां, स्प्रे किती घेतले याचे? हां हां,
म्हणजे याची गॅरंटीड तुम्हाला सांगतो, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे ना याच्यात किडीचा ऊस कुठं सापडणार नाही 4 हे केल्यामुळं.
बरोबर. हां हां,
आणि याची जी ग्रीप आहे ती तुम्ही बघू शकता. आता 8 महिन्याचा ऊस आहे हा, कशी आहे याची फुगवण क्षमता आणि नाही का कांड्यांचं अंतर 265 असून सुद्धा हे बघा कशी आहे.
बरोबर. जाडी 265. हं,
अजून सफेदच्या सफेद ऊस आहे हा म्हणजे.
हं, हं.
आणि याचे नाही का जमिनीत भुसभुशीत पूर्ण राहून मुळ्यांचे एक नंबर काम चालू.
तुम्ही इकडं उकरून दाखवा बरं.
एक मिनिट हे बघा, हाताने पण एवढी मुरमाड जमीन आहे पण हाताने उकरती, हे किती भुसभुशीत झालेली.
हा, तुमच्या जमिनीचं एक तुम्ही सांगत होते, जमिनीचं खाली काय आहे तुमचं?
हे बघा गांडूळ तयार आहे त्याच्यात खाली
क्या बात आहे, दाखवा.
गेलं गांडूळ आता.
मुरमाड जमीन असून सुद्धा आपल्याला आवरेज जे आहे ते एकसारखं मिळतं आणि जमीन पूर्ण भुसभुशी हाताने उकरू शकतो.
हा भुसभुशीत आहे, हाताने उकरते
असं बाकीच्या शेतकऱ्यांची हाताने उकरता येते का जमीन एवढी?
नाही उकरता येत. मुरमाड जमीन असल्यानंतर इथे किती 8 महिने झाले पाणी भरतोय आपण याला, पण आजची अजिबात म्हणजे नाही अशी निबर झालेली नाही जमीन, अशी भुसभुशीत जमीन राहिलेली.
मग हा हा, भुसभुशीत जमीन दिसते तुम्हाला.
त्याच्यामुळे ऊसाची नाही का लांबी,
तुम्ही कांड्या मोजून दाखवू शकता का?
कांड्या मोजून दाखवतो इकडे आणा. इथं घ्या, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 कांड्या आणि 23 कांड्यापर्यंत ऊस गेलेला आहे आता.
हा, गेलेला आता म्हणजे साधारणतः एक 9 महिने झाले.
हो, 9 महिने झालेत.
9 महिन्यामध्ये 22 कांड्यावरती आपला ऊस आजपर्यंत आहे.
आणि याची कांडीतलं अंतर बघा, हे जाडी बघा याची, एकदम मुरमाड जमिनीशिवाय ही काय भारी जमीन नाही अशी.
बरं, याच्या तुम्ही खाली पण सांगितलं खडक आहे, तर किती फुटावर आहे खडक इथे?
हो, इथे 1 फुटावरच खडक आहे.
1 फुटावर लगेच खडक आहे.
हा,
ही जर माती बघितली आपण तर वरती मुरमाड माती आहे.
हे बघा दगडी त्याच्यात किती बघा, हे दगड अशी वरच्या वर दगड आहे.
हा <laughs> आणि हा ग्रेनपी एवढा असून सुद्धा आज काळोखी वगैरे हिरवागारपणा.
इकडे दाखवा ना, हे बघा ना किती ग्रीनरी आहे ऊसाला.
हा, ग्रेनपी.